नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण जास्वंदीची फुलं जी आहेत ती घेतलेली आहेत. या ठिकाणी पाहू शकता, मस्त अशी फ्रेश जास्वंदीची फुलं घेतलेली आहेत आणि याच्यापासून केसांवरील सर्व समस्यांवर उपयुक्त असं आपण जास्वंदीचं तेल बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, झटपट तयार होतं अगदी घरच्या आणि मोजक्या साहित्यामध्ये, परंतु फायदे म्हणाल तर अनेक फायदे आहेत आणि त्यासाठीच आपण आज हे जास्वंदीचं हेअर ऑइल बनवणार आहोत. त्यासाठी मी ही फुलं जी आहेत ती घेत आहे. तर आपण वीस ते पंचवीस फुलं या ठिकाणी घेणार आहोत. ही छोटी छोटी फुलं आहेत, म्हणजे याला चार ते पाचच पाकळ्या असतात. जर मोठी असेल तर आपण कमी घेतली तरी चालेल किंवा तेलाच्या प्रमाणावर सुद्धा आपल्याला फुलं जी आहेत ती घ्यायची आहेत. त्यानंतर आपण फ्रेश असा या ठिकाणी जो कढीपत्ता आहे तो झाडाचा घेणार आहोत. कढीपत्ता सुद्धा आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे. खूप सारे फायदे कढीपत्त्यामुळे सुद्धा होतात. त्यामुळे आपण या तेलामध्ये कढीपत्त्याच्या पानांचा सुद्धा वापर करणार आहोत आणि त्यासाठी मी या कढीपत्त्याची सुद्धा फ्रेश अशी दोन या पानं जी आहेत ती घेणार आहे. म्हणजे दोन छोट्या छोट्या ज्या फांद्या असतात त्या फांद्या आपण या ठिकाणी वापर त्याचा करणार आहोत. आता चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तेल कसं बनवायचं ते पाहूयात. तर आणखी आपण याच्यामध्ये साहित्य घेतलेलं आहे ते म्हणजे जास्वंदीची पानंसुद्धा घेतलेली आहेत आणि एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे सुद्धा खूप फायदेशीर आहेत. त्यानंतर आपण गॅसवरती एक लोखंडाची कढई ठेवलेली आहे. लोखंडाची कढई शक्यतो घ्यावी. त्यानंतर आपण या ठिकाणी पॅराशूटचे ऑइल आहे, कोकोनट ऑइल, ते घेतलेलं आहे. ते आपल्याला या कढईमध्ये टाकायचं आहे. साधारणतः एक वाटी एवढं मी हे घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे जे ऑइल आहे ते थोडंसं कोमट असं होऊ देणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, हाय फ्लेम ठेवायची नाही. आणि आपण हे लो फ्लेमवरती तेल थोडंसं आपण तापू दिलं आहे. त्यानंतर जे मेथीदाणे घेतलेले आहेत एक चमचा ते घातलेले आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आपण घालणार आहोत. पूर्ण जी कढीपत्त्याचे दोन फांद्या घेतलेल्या होत्या त्या आपण पूर्ण त्याची पानं जी आहेत ती घातलेली आहेत. त्यानंतर पाच ते सात जे आहेत ती जास्वंदीची पानं घातली आहेत. आणि त्यानंतर आपण फुलं घेतली होती, वीस ते पंचवीस फुलं असतील ते फुलं साधारणतः घातलेली आहेत. आता पाहू शकता दोन मिनिटांमध्येच अगदी ही फुलं आहेत ती तेल तापलेलं असल्यामुळे अशी बारीक अशी झालेली आहेत. आता हे तेल आपल्याला असंच उकळू द्यायचं आहे. म्हणजे खूप गॅसची फ्लेम ही आपण मिडियमच ठेवणार आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला हे उकळून घ्यायचं नाही. लो फ्लेमवरतीच आपल्याला ह्या तेलामध्ये हे जे सर्व आपण ह्याच्यामध्ये घटक टाकलेले आहेत त्याचा अंश पूर्णतः तेलामध्ये उतरेल यासाठी आपल्याला लो फ्लेमवरतीच हे तेल जे आहे ते असंच आपल्याला उकळू द्यायचं आहे.
हाय फ्लेम अजिबात करायची नाही, असंच आपण हे उकळून देणार आहोत. तर साधारणतः दोन मिनिटांनंतर पाहू शकता ही फुलं जी आहेत ती आणखी खूप अशी सुकल्यासारखी झालेली आहेत. तेलामध्ये याचा बऱ्यापैकी अंश उतरलेला आहे, परंतु अजूनसुद्धा ही फुलं जी आहेत ती अशी पूर्णतः सुकलेली नाहीत, त्यामुळे आणखी आपण ही दोन मिनटं उकळून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी पाहू शकता सर्व जी फुलं आहेत किंवा जी पानं टाकलेली होती त्यांचा पूर्णतः अंश या तेलामध्ये उतरलेला आहे. त्यामुळे आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर पाहू शकता अतिशय सोपी पद्धत आहे, झटपट तयार होतं, आपल्याला जास्तीचं साहित्यसुद्धा लागत नाही आणि फायदे म्हणाल तर खूप सारे फायदे ह्या तेलाचे आहेत, असंख्य फायदे आहेत. त्यानंतर आपण हे तेल जे आहे ते थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये जो चोथा शिल्लक आहे, ही जी पानं आहेत, फुलं आहेत, ही आपण वेगळी काढून घेणार आहोत. याच्यामध्ये सुद्धा भरपूर असं तेल आहे, ते तेलसुद्धा आपल्याला पूर्णतः नितळून घ्यायचं आहे. त्यानंतर हा चोथा राहील तो सुद्धा आपल्याला फेकून न देता ह्याचा आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊन त्याचा लेपसुद्धा केसांना लावू शकतो, तो सुद्धा खूप फायदेशीर ठरतो. हे सुद्धा आपण बारीक करून याचा लेप जो आहे तो केसांना लावू शकतो, त्याने सुद्धा खूप सारे फायदे आपल्याला केसांना होतात. तर ह्या जे तेल आहे त्या तेलामुळे आपल्या केसांना नॅचरली अशी शाईन येते, त्याचबरोबर केस गळती थांबते, केस आपले दाटसर होतात. आता हे सर्व जे तेल आहे ते आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे अगदी शुद्ध तेल आपलं खाली तयार होईल. आणि हे तेल आपल्याला कमीत कमी आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावायचं आहे, त्यामुळे केसांना फायदा होईल. आणि आपल्याला रेग्युलरपणे हे तेलाचा जर यूज केला तर नक्कीच आपल्या केसांना आपल्याला जो इफेक्ट आहे झालेला तो जाणवेल, आपल्याला केसांवरती याचा नक्कीच परिणाम झालेला जाणवेल. आपले केस जे आहेत ते दाट होतात, शाईन येते केसांना, चमकदार होतात, त्याचबरोबर काळेसुद्धा होण्यास मदत होते आणि लांबसुद्धा होतात. आणि बनवायला म्हणाल तर अतिशय सोपं आहे आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होतं, आपल्याला बाहेरून वेगळं आणायची काहीही गरज पडत नाही. अतिशय सोपं आहे, त्यामुळे नक्की आवर्जून एकदा तरी ट्राय करा आणि केसांना नियमित लावा. ज्यांना केसांच्या अशा समस्या आहेत त्यांनी तर हे आवर्जून लावायलाच हवं. तर ही तुम्हाला जास्वंदीच्या तेलाची रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. युजफुल थोडी जरी वाटली, आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.